देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयात झालेल्या हल्ल्याचा प्रयत्नाचा सोलापूर शहर काँग्रेसकडून तीव्र निषेध व्यक्त केलाय. ज्या वकिलानं हा गुन्हा केलाय त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी काँग्रेस पक्षाने केली आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलंय.
सोलापूर शहर काँग्रेसने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या प्रयत्नाचा तीव्र निषेध व्यक्त करत खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन सादर केले. हा हल्ला भारतीय संविधान आणि न्यायव्यवस्थेवर थेट आघात असून वकील राकेश किशोर याने बूटफेक केल्याचा व्हिडिओ पुरावे उपलब्ध आहेत. या पुराव्याच्या आधारावर सरकार गुन्हा दाखल करून गुन्हेगाराच्या मुसक्या आवळण्याची मागणी केली आहे. हल्लेखोरांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, न्यायालय परिसराची सुरक्षा वाढवावी आणि त्वरित तपास करण्याची मागणी केली आहे. या घटनेची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनावेळी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशाचे सरन्यायाधीश गवई साहेबावर ज्याप्रमाणे हल्ला झाला, देशाची सुरक्षा जे सरन्यायाधीश आहे असे लोक सुरक्षित नाहीत, त्यामुळे चिंतेचा या ठिकाणी विषय झालेला आहे. ज्या मनुवादी प्रवृत्ती राकेश किशोर तिवारी वकील आहेत, एक सुज्ञ आहेत, त्यांना लॉ अँड ऑर्डर सगळं माहीत असताना जाणून बुजून भारतीय जनता पार्टी किंवा आर एस एसचा सपोर्ट असल्यासारखं सध्या लोक वागत आहेत. एक भारतीय जनता पार्टीचे नेते त्यागी हे त्यांना सोडवायला काय जातात आणि एवढं होऊन गुन्हा होऊन दाखल होत नाही. जर देशाचा सरन्यायाधीश ह्या देशामध्ये सुरक्षित नसेल तर मग गरिबाचे काय हाल हे आपण खऱ्या अर्थानं जाणलं पाहिजे. काँग्रेस पक्षाच्या आमच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि आत्ता कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं आहे. त्या मनुवादीला त्वरित अटक करावी आणि अशा लोकांना पायबंद घालावा, जेणेकरून ह्या देशातील संविधान वाचले पाहिजे. लोकशाही खतऱ्यामध्ये ह्याच्यावरनं दिसत आहे. राष्ट्रद्रोहीचा गुन्हा दाखल करावा अशी या ठिकाणी आत्ता मागणी झालेली आहे.